नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी बसकुडी लिंगनूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली, पुजारी शिवलिंग ओंकारी महाराज पुजारी यांच्या परंपरेनुसार चालत आलेल्या श्री सदाशिव मंदिर यात्रेनिमित्त सांस्कृतिक तसेच धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 7 एप्रिल रोजी दुपारी 2 ते 5 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम 6 ते रात्री 11पर्यंत असणार आहेत. तरी या कार्यक्रमांचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा अशी विनंती यात्रा कमिटीमार्फत करण्यात आली आहे. प्रमुख उपस्थिती सरपंच माऊली चंदर पाटील, उपसरपंच चंद्रकांत पिराप्पा नाईक, RPI Kharat पक्ष सांगली जिल्हा अध्यक्ष सचिन कांबळे, मालगावचे तुषार खांडेकर, बेडगचे राकेश कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार नलवडे, लिंगनूर शिंदेवाडी ग्रामपंचायत अविनाश पाटील, लक्ष्मण साळुंखे, संदीप पाटील, सदस्य शंकर पाटील, रामचंद्र पाटील उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती यात्रा कमिटी अध्यक्ष विशाल माने, उपाध्यक्ष किरण कांबळे, बाळासाहेब साळुंखे, पवन साळुंखे, नारायण साळुंखे यांनी दिली आहे. तरी सर्व भाविकांनी उपस्थित राहून धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती यात्रा कमिटीमार्फत करण्यात आली आहे.